हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा व्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान, आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत. जे काही तुमचे प्लान्स असतील, ज्या काही गोष्टी तुम्ही आयुष्यात करायच्या ठरवल्या असतील त्या सगळ्या काही सत्कारणी लागू देत, एवढीच स्वामींच्या बाप्पाच्या चरणी प्रार्थना करून आजचा नवीन आणि सुंदर असा ब्लॉग सुरू करूया. ॲक्च्युली आमच्याकडे गेलेली आहे लाईट आणि आत्ता वाजले ते अगदी 6:30, 7 नंतर लाईट येते. तर आत्ता लाईट गेलेली आहे. तर आता 2-3 दिवस झालं लाईटचं रोजच सुरू आहे की संध्याकाळची लाईट जाते, 7, 7:30ला येते फार आणि कधी कधी त्याच्यानंतरही. आणि मुलांचा मग होमवर्क वगैरे, आता आरू आले आले त्यासाठी अभ्यास करायला बसली, तिचा होत आलाय. आज अनिशला दिलेली आहेत पुस्तकं शाळेतून, खूप छान. आणि ॲक्च्युली लाईट गेल्यामुळे एक गोष्ट मला क्लिअर करायची आहे की लाईट गेल्यामुळे मी फ्रंट कॅमेराने शूट करत नाही, कारण फ्रंट कॅमेरामध्ये काहीच दिसत नाही, खूप असं ब्लॅक ब्लॅक दिसतंय, ब्लर दिसतंय. मी बॅक कॅमेराने शूट करते, फोन हातामध्ये आहे, माहीत नाही किती कॅप्चर होते किती नाही, तर कळेलच आपल्याला. तर थोडंसं ॲडजस्ट करून घ्या. तर आता मी घेणार आहे अनिशचा पण होमवर्क. त्याला थोडं थोडं आता पेन्सिल वगैरे पकडायला आत्ताशी यायला लागलेस, अजूनपर्यंत तो काय पेन्सिल पण पकडत नव्हता, त्यामुळं आता यायला लागलं चॉक पण पेन्सिल पण थोडं थोडं पकडायला. तर त्याला आता ते म्हणजे क्रॉस लाईन, स्ट्रेट लाईन वगैरे असं सगळं घ्यायचं आहे. आणि त्याला शाळेतून बुक्स भेटलेत, तर ते सुद्धा मी तुमच्यासोबत दाखवते. त्याच्या अंगणवाडीतून त्याला बुक्स भेटलेत, तर तो एक्सायटेड आहे अभ्यास करण्यासाठी. तर आपण त्याचा अभ्यास घेऊया आता.
हाय गाईज, तर बघा खूप सारा पाऊस पडायला लागला. अचानकच आज पावसाचं वातावरण सुरू झालं, माहीत नाही काय, आणि एका सेकंदात तर पाऊस पडायला पण लागला. अगदी 4 वाजल्यापासून असा मोठा पाऊस पडायला लागला आहे आणि आत्ता जवळपास 6 वाजून गेलेत, 6:30 वाजलेत, तरीसुद्धा पाऊस पडतोयच, अजून काही उघडलेलं नाही. आणि अतिशय असा एकदम मोठा मुसळधार असा पाऊस पडतोय. सुरुवातीला पण तुम्ही आवाजसुद्धा ऐकलेला आहे की किती मोठा आवाज येतोय पावसाचा. तर आता मला मुलांचा अभ्यास पण घ्यायचा होता, पण लाईटसुद्धा गेली आहे. पाऊस चालू होण्याच्या आधीच लाईट पण गेलेली आहे.
तर हे बघा, अनिशसाठी भेटलेले आहेत हे बुक्स अनिशला स्कूलमधून, त्याच्या शाळेतून, अंगणवाडीतून. तर छान आता हे केलं आहे, कारण पहिले असं अंगणवाडीमध्ये पुस्तकं वगैरे देत नव्हते. आता जसं इंग्लिश मिडियमला नर्सरीचे वगैरे बुक्स भेटतात, LKG HKGचे, अगदी तसे. कारण आता ना अनिश थोडासा रडतो शाळेत जायला, त्यामुळे मी सोबत जाते, त्याच्यासोबत बसते. तर मी पाहिलं की आता इथे दिलं आहे ना वयोगट 3 ते 4, तर अनिशला 3 वर्ष पूर्ण झालेले आहेत, 3.5 वर्ष, आता चौथं चालू आहे.
तर तो 3.5 वर्षाचा आहे, तर तो 3 ते 4 या वयोगटामध्ये बसतो. तर अशा प्रकारे 3 सेट आलेले आहेत त्यांच्याकडे, म्हणजे वयोगट 3 ते 4, वयोगट 4 ते 5 आणि वयोगट 5 ते 6. म्हणजे जशा वयापरंप्रमाणे त्यांनी मुलांना दिलेले आहेत. म्हणजे तेच की नर्सरी, LKG, HKG असं आपण जेव्हा प्रायव्हेट स्कूलमध्ये टाकतो तिथे कसे बुक्स दिले जातात, तर त्या पद्धतीनेच आहेत. आणि अगदी त्या पद्धतीनेच अभ्यासक्रम पण आहे. खूप छान, मी म्हणजे सगळं हे करून पाहिलेलं आहे, तर छान असं आहे. तर चला आता ह्याच्यावरती त्याच्या पप्पांनी नावं वगैरे टाकलेत त्याची, काय राहिलेत तर मी बघते आणि आता त्याचा थोडासा अभ्यास घेते. तर अशा प्रकारे भेटलेत.
मी पकड खोलायचं पकड खोलायचा
हे बघा, हे आहे म्हणजे ह्याच्यामध्ये ना हे असं <laughs> ह्याने त्याने अभ्यास पण केलाय बघा आज. हा, तर इथे लिहिलेलंच आहे, तुमच्या आवडीच्या रंगाच्या तेलखडूच्या सहाय्याने गिरगिटणे. मग त्याने नुसतं असं त्याला आता ते गिरगटायला सांगितलं, कारण अजून लिहिता तर येत नाही. त्याने पेन्सिल धरण्याचा सराव व्हावा यासाठी असावं कदाचित. त्यानंतर मग इकडे सगळ्या अशा लाईन्स वगैरे हे सगळं घ्यायचं आहे त्याच्याकडून करून. तर हे सगळं म्हणजे फक्त हात वळण्यासाठीचं हे बुक आहे, कलेची, गंमत कलेची. त्यानंतर नेक्स्ट पुस्तक आहे ते म्हणजे गंमत अंकांची. तर हे म्हणजे मॅथ्स किंवा गणित अशा पद्धतीने आहे. ह्याच्यामध्ये जे गणितामध्ये असतात त्या सगळ्या गोष्टी बेसिक आता ह्यांना किती समजणार आहे, कशा पद्धतीने त्या पद्धतीने असं काउंट करायचं, म्हणजे मोजून वगैरे ते नंबर लिहायचे किंवा खूण करायचे. नंबर तर नाही लिहायचे, कारण फक्त ह्यांना टिक वगैरे करायचे की कमी कुठं आहे, जास्त कुठं आहेत, अशा प्रकारे आहे. आणि जास्त करून ड्रॉइंग कलरफुल असे बुक्स आहेत. आणि थोडंसं इथे अंकांची ओळख होण्यासाठी इंग्लिश मराठी दोन्ही आहे. हे एक महत्त्वाचं आहे, खूप छान असं, कारण मराठी मीडियममध्ये पहिले तर कसं होतं आपल्या वेळेस 5वीपर्यंत इंग्रजीचा आणि आपला काही संपर्क नव्हता, पण आता पहिलीपासून सुरू झाले. आणि आज मी बघतीये तर LKG म्हणजे अगदी अंगणवाडीमध्ये सुद्धा इंग्लिशची ओळख व्हायला लागली मुलांना. हे एक चांगली गोष्ट आहे. हे बघा, तर अशा प्रकारचे बुक्स आहेत. तर चला, तर हे 3 आहेत. एक गंमत भाषेची, तर ह्याच्यामध्ये सगळं मराठी इंग्रजी दोन्ही टाईपमध्ये आहे. हे गणिताचं आणि हे त्यांचा हाताचा सराव होण्यासाठी ते असे 3 बुक्स त्याला भेटलेले आहेत.
तर नवीन बुक्स भेटलेत आणि एकदम छान, जसे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये मगाशी दाखवलं की कलरफुल छान असे आहेत. तर त्याला खूप असं वाटत होतं की मला अभ्यास करायचा आहे, कारण तो दीदीला कायम अभ्यास करताना पाहतो, ती तिच्या बुक्समध्ये लिहिते. तर त्याला तिचेच बुक्स तो घ्यायचा, मग तिचे जुने बुक्स त्याला दिले होते, पण आता त्याचे स्वतःचे बुक्स भेटले तर त्याला असं एक्सायटेड झाला होता की कधी एकदा मी त्याच्यामध्ये अभ्यास करतोय. तर जे काही हात वळण्यासाठी सराव होता, क्रिस क्रॉस लाईन असतील किंवा मग असंच जोड्या वगैरे अशा वाकड्या तिकड्या लाईन काढून लावायच्या स्ट्रेट लाईननी, तर असं काहीसं थोडेसे ते पिक्चर्स मॅच करायचे होते. तर म्हटलं की त्याचं ते आता घ्यावं थोडासा अभ्यास, आणि त्याला पण खूप भारी वाटतंय. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतही असाल त्याचा चेहरा किती असं खुललेला आहे आणि त्यात तो एन्जॉय करतो, त्याला छान वाटतंय, त्याचा आनंद घेत घेत तो अभ्यास करत होता.
त्यामुळे म्हटलं की त्याला थोडा वेळ द्यावा जास्तीचा, कारण लाईट पण गेली होती आणि पाऊस पण खूप पडतोय, पावसाचा खूप सारा आवाज पण येत होता, एवढा मोठा पाऊस पडत होता. पण त्या म्हटलं की त्याचा अभ्यास घ्यायचा आहे तर घेतलाच पाहिजे, कारण तो ऐकतच नव्हता. मग त्याला थोडंसं त्याच्यातल्या काही गोष्टी सांगितल्या. त्यानंतर एक दोन गाणी पण आहेत पुस्तकात, कारण वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं आहेत आणि थोडंसं असं लाईन वगैरे काढायच्या आहेत त्या हात वळण्यासाठी जे काही आहे ते मी त्याच्याकडून घेतलं करून आणि त्याने सुद्धा अगदी आनंदाने केलं, तर ते पण छान वाटलं. तर मुलांना कधी होतं ना, आपल्या बिझी शेड्यूलमध्ये कधी कधी आपल्याला मुलांना वेळ देता येत नाही असा, तर असा वेळ द्यायला पाहिजे असं मला वाटतं. आता मी जसा वेळ भेटेल तसा ना थोडाफार त्याला देतेच देते, कारण आरूला एवढं गरज पडत नाही. तिला जेव्हा काही प्रॉब्लेम असेल तेव्हा ती स्वतः विचारते, तेव्हा तिचं अगदी म्हणजे काम करत करत पण सांगणं होतं, तिला असं स्पेशल वेळ द्यावा लागत नाही. आणि शक्यतो मग तिच्याशी गप्पा मारायच्या असेल तर संध्याकाळचं थोडंफार तिला 5-10 मिनिटात आम्ही बोलतो खूप सारं. आणि शाळेतून आल्यानंतर तर सुरूच असतं तासभर तरी, हे झालं ते झालं सांगणं. पण अनिशला असं अभ्यासाच्या बाबतीत वेळ देणं नव्हतं झालं, कारण आधी अजून तो सिरियसच नव्हता. पुस्तकं भेटल्यापासून थोडाफार आता तो खूप असा एक्साइटमेंट दाखवतोय आणि त्याला आवडतंय. पाटीवर लिहायला त्याला एवढं आवडत नव्हतं, कारण कोणीच पाटीवर लिहित नाही. सगळ्यांना तो बघतो की पुस्तकांमध्ये पेन्सिलवरती पेन्सिलमध्ये सॉरी पेन्सिलने वह्यांमध्ये लिहिलेलं आरूला तर नेहमी, त्यामुळे त्याला ते खूप हे वाटत होतं की मला त्याला सुद्धा त्याचे बुक्स भेटलेत आणि त्याला सुद्धा आता त्याच्यामध्ये अभ्यास करायला भेटणार आहे. तर थोडंसं वाचायचं वगैरे कंटाळा करत होता असं, कारण त्याचं अजून वयच नाही आहे तेवढं. तर त्याने छान त्याला त्याच्या पद्धतीने त्याला जेवढं आवडलं तेवढं केलं. त्यानंतर मग त्याला ड्रॉइंग करायची होती. ड्रॉइंग खूप आवडते असं मला दिसलं त्याच्या एकंदर ह्याच्यावरून की कदाचित तो ड्रॉइंग खूप त्याला आवडीची होऊ शकते, माहीत नाही. आता ही सुरुवात आहे, पुढे काय असेल माहीत नाही. कारण त्यांनी ना पहिल्यांदाच एक चित्र ड्रॉ केलं, म्हणजे ती असं ड्रॉइंग दिलेलं होतं आणि त्याला त्यांनी कलरिंग केलं, एकदम परफेक्ट कलर केला. म्हणजे आता तो लहान आहे, इतका परफेक्ट नाही, पण त्याच्या वयाच्या हिशोबाने त्याने एकदम व्यवस्थित जिथे सांगेल तिथेच कलर केला आणि व्यवस्थित कलर केला. त्याच्या म्हणजे त्याच्या वयाच्या अनुसार किंवा त्याच्या मॅच्युरिटीनुसार छान असं ते पिक्चर दिसत होतं. जर जमेल तर मी त्याचा फोटो तुम्हाला स्क्रीनशॉट काढून लावेल साईटला. तर <clears throat> अशा प्रकारे त्याचा अभ्यास वगैरे झाला. तर आता शेवटी मला एकच म्हणायचं की खूप सारं स्ट्रगल चाललंय आजकाल माझं यूट्यूबवरती, बरेच दिवसांपासून ट्राय करते, तर तुमचा सपोर्ट पण तितका भेटणं महत्त्वाचं आहे. अलीकडे थोडासा म्हणजे रिस्पॉन्स कमी वाटतोय. तर आता यूट्यूबमध्ये कसं आहे की जितकं हवे तितकं तुम्ही स्ट्रगल करायचं आहे, तुमचं 100% द्यायचं असतं आणि कधी तुम्हाला सक्सेस भेटेल हे आपण सांगू शकत नाही. अचानक आपल्या म्हणजे विचारापलीकडे अचानकही भेटू शकतं किंवा जास्त वेळही लागतो, तितकं पेशन्सही ठेवावं लागतात. तर एकच अपेक्षा आहे की जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि मला काहीतरी करायचं आहे, त्यामध्ये तुमचा सपोर्ट असणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा आणि असेच चॅनलवरती कनेक्टेड राहा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तरी लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर आता संध्याकाळ झालेली, मुलं झोपलेली आहेत जेवण वगैरे करून आणि आता इथेच मी व्लॉग एंड करते. भेटू लवकरच नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय बाय.